नमस्कार मित्रांनो, पिंजरा या चित्रपटातून प्रेक्षकांच्या मनात घर करणाऱ्या लोकप्रिय ज्येष्ठ अभिनेत्री संध्या यांचं आज चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वृद्धपाकळाने निधन झालं. गेले काही दिवस त्या आजारी होत्या. तसेच त्या व्ही शांताराम यांच्या तिसऱ्या पत्नी होत्या. त्यांनी व्ही शांताराम यांच्या अनेक चित्रपटांमध्ये काम केलं. याच दरम्यान त्यांचं व्ही शांताराम यांच्यावर प्रेम जडलं. ते देखील संध्या यांच्या प्रेमात होते. त्यांनी तिसरं लग्न संध्या यांच्याशी केलं. मात्र त्यामुळे त्यांच्या दुसऱ्या पत्नी जयश्री या प्रचंड दुखावल्या गेल्या आणि त्यांनी व्ही शांताराम यांना घटस्फोट दिला. व्ही शांताराम यांच्या आजारपणातही संध्या यांनी त्यांची खूपच काळजी घेतली. संध्या यांच्या सावत्र मुलीने त्यांच्याबद्दल अनेक खुलासे केले होते. तसेच संध्या यांचे शेवटचे दिवस कसे होते याबाबतही त्यांनी खुलासा केला. व्ही शांताराम यांच्या पहिल्या पत्नी विमल यांची मुलगी मधुरा यांनी संध्या यांच्याबद्दल त्यांच्या पुस्तकात लिहिलं आहे. त्या लिहितात, संध्या यांनी माझ्या वडिलांच्या पिंजरा, झनक झनक पायल बाजे, नवरंग यासारख्या अनेक चित्रपटांमध्ये काम केले. संध्या या मध्यमवर्गीय घरातून आलेल्या, त्यामुळे त्यांच्यावर पैशासाठी लग्न केल्याचा आरोप केला जाई. मात्र त्यांनी सगळ्यांना योग्य उत्तर दिले होते. लग्नानंतर माझे वडीलही स्टुडिओमध्येच राहायला लागले. संध्या या खूपच साध्या राहायच्या. संध्या यांना मुलं झाली नाही, पण त्या नेहमीच म्हणायच्या, तुम्ही सगळे माझीच मुलं आहात. माझे बाबा दररोज स्टुडिओमध्ये फेरी मारायला जायचे. एके दिवशी अशीच फेरी मारत असताना ते पडले आणि त्यांच्या मणक्याचा एक हाड तुटला. त्यामुळे ते अशक्त झाले आणि त्यांनी खाणं पिणं सोडलं. त्यावेळी संध्या यांनी त्यांची खूपच काळजी घेतली. एकदा त्यांना उलटी झाली तेव्हा संध्या यांनी ती स्वतःच्या हातावर घेतली होती. त्यांच्यासारखी बाईच हे करू शकत होती. आम्ही त्यांची मुलं असूनही असं करू शकलो नसतो. शेवटी एकोणीसशे नव्वद मध्ये बाबांचं निधन झालं. त्यांच्या अंतिम संस्काराला त्यांच्या तिन्ही पत्नी हजर होत्या. मात्र वडिलांच्या मृत्यूनंतर माझी आई विमल हिने देखील हातरून पकडलं आणि एकोणीसशे शहाण्णव मध्ये तिचंही निधन झालं. तर संध्या या ब्याऐंशीव्या वर्षीही टीव्ही पाहायच्या, वाचायच्या, घरी एकट्याच असायच्या आणि शांत जीवन जगायच्या, असे संध्या यांच्या सावत्र मुलीने सांगितलं. तर ज्येष्ठ अभिनेत्री संध्या यांना भावपूर्ण श्रद्धांजली.